आज आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समिती INDAPURच्या माध्यमातून माझे मित्र आप्पासाहेब जगदाळे आहेत. मी सहज आज पुण्यावरून सोलापूरला जात असताना पाहिल्यानंतर मी कृषी उत्पन्न समितीला बघितल्यानंतर आनंद वाटला. माझी एवढीच अपेक्षा आहे की 5 दिवस आप्पासाहेब जगदाळेंनी शेतकऱ्यांच्या मुलांना, मुलींना, सर्वांना पाहण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांना त्या शुभेच्छा द्याव्यात आणि त्यांनी मार्केट कमिटीचं सभापती न होता तालुक्याचं नेतृत्व करण्याच्या शुभेच्छा मी देण्यासाठी त्यांना आलेलो आहे आणि तीही आमच्या पक्षातून बरं का. म्हणून तुम्ही मंडळी सर्वांनी त्या आप्पासाहेब जगदाळे प्रेम करावं. माझा तो मित्र आहे, गेली 20 वर्षापासून माझं आणि त्यांचं नातं घरगुती आहे, राजकारणाच्या पलीकडलं आहे. आप्पासाहेब जगदाळे एक हरवणारी नेतृत्व आहे आणि आनंद वाटला की अख्ख्या तालुक्यातील महिला असतील, आमचे बालक असतील, विद्यार्थी असतील किंवा मोठी माणसं, सर्व सरपंच, चेअरमन असतील, या सर्वांना 5 दिवसाचा जो आनंदाचा क्षण दिला, असा शेतकऱ्याचा पोरगा देखील उद्या माझ्यासारखा आमदार, खासदार, मंत्री व्हावा अशी मी त्याला शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.